त्यावेळेस शेषराव टिप्परसे सर हे नायब तहसीलदार होते आणि त्यांच्यासोबतच्या अनेक अशा आठवणी आहेत की त्या आठवणी शेअर करत असताना अनेक त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू या ठिकाणी स्पष्ट करावेसे मला वाटतात. आणि म्हणून आयुष्यामध्ये पुढे जात असताना आयुष्यभर या माणसाने
माननीय पाचरणे साहेब यांना विनंती की आपण मंचावर यायचं आहे. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे राज्याचे सन्माननीय माजी अध्यक्ष श्री पाचरणे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. सर्वांनी एकदा टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. त्यांचा सत्कार करण्याची विनंती मी माधव पांचाळ यांना करतो. तसेच सेवालयचे माननीय श्री रवी बापटजी सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. श्री पांचाळ साहेब यांच्या वतीने या ठिकाणी पाचरणे साहेबांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. पांचाळ साहेबांना विनंती की आपण रवी बापटले साहेब यांचा देखील त्या ठिकाणी सत्कार करायचा.
केवळ एवढंच नाही तर प्रशासनामध्ये काम करत असताना सुद्धा प्रशासनाच्या आणि शासनाच्या योजनांच्या पॉझिटिव्ह तर बातम्या आम्हाला ते द्यायचे, त्याचबरोबर एखाद्या कर्मचाऱ्यावर, एखाद्या अधिकाऱ्यावर जर अन्याय होत असेल तर त्याच्यासाठी प्रसंगी बंडाचं निशाण फडकविण्याचं काम, कारण बंडखोर वृत्ती त्यांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे आज सेवानिवृत्त ते होत आहेत. परंतु मला असं वाटत नाही की ते स्वस्थ बसतील किंवा शांत बसतील. भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं आमचे स्नेही मित्र नायब तहसीलदार गणेश सरोदे सरांनी सांगितलं आता की भविष्यात ते जिल्हा परिषद सदस्य, अध्यक्ष, प्रसंगी आमदारही भविष्यामध्ये ते होऊ शकतात. त्यासाठी आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी यापूर्वी काम केलेलं आहे. त्याची चुणूक त्या काळामध्ये ॲडव्होकेट बी व्ही काळे साहेब आणि VilasraoDeshamukh साहेबांनी त्यांची चुणूक बघितलेली आहे. मला अजूनही तो प्रसंग या ठिकाणी सांगावासा वाटतो. मी पत्रकारितेमध्ये 4-5 वर्ष त्या मला झालेले होते. सुरेश पाटील अध्यक्ष होते आणि मंजूर पठाण सर जिल्ह्याचे सचिव होते आणि जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन शर्मा सर यावेळेस या ठिकाणी जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होते. तर एक कर्मचारी हृदयविकाराच्या त्याला काहीतरी टेन्शन आलं आणि ते मृत्युमुखी पडले. तर अध्यक्ष साहेबांना मला या ठिकाणी सांगायचं की लातूर पॅटर्न ज्याला आपण म्हणतो की सर्व क्षेत्रामध्ये लातूर पॅटर्न आहे. लातूर हा पहिला असा जिल्हा होता की ज्यांनी जिल्हाधिकाऱ्याच्या विरोधामध्ये बंड या ठिकाणी झोपला आणि जवळपास 4 दिवस जिल्हा पूर्णपणे त्यांनी बंद त्यावेळेस केलेला होता. नंतर समन्वयकाची भूमिका झाली, त्या कर्मचाऱ्याला न्याय देण्याची भूमिका झाली आणि नंतर ते आंदोलन मागे घेतलं गेलं. परंतु त्यावेळेसही लातूर चर्चेत आलं आणि लातूरचं महसूल कर्मचारी संघटना जी आहे ती सुद्धा त्यावेळेस चर्चेत आली की विद्यमान जिल्हाधिकाऱ्याच्या विरोधामध्ये सुद्धा महसूल कर्मचारी आंदोलन करू शकतात किंवा बंड करू शकतात, हे त्यावेळेस सिद्ध झालेलं होतं. केवळ एवढंच नाही तर चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्याच्या पाठीशी कशा पद्धतीनं राहू शकतो महसूल कर्मचारी, त्याचंही अनेक उदाहरणं या ठिकाणी आपल्याला द्यावे लागतील. एकनाथ सर असतील, असे कितीतरी जिल्हाधिकारी आपल्या लातूरला लाभलेले आहेत ज्यांनी खूप चांगलं काम केलं आणि त्यांच्यासोबत महसूल कर्मचारी खांद्याला खांदा लावून त्यांच्या प्रत्येक कामामध्ये, शासनाच्या प्रत्येक योजनेमध्ये कार्यरत होते आणि त्या प्रत्येक चांगल्या गोष्टीमध्ये मंजूर पठाण यांचा सिंहाचा वाटा होता, हे मला या ठिकाणी अधोरेखित करावंसं वाटतं. आणि ह्या सर्व करत असताना आयुष्यामध्ये पुढे जात असताना त्यांना मी तर सेवानिवृत्तीच्या महसूल क्षेत्रामध्ये प्रत्येक दिवस ते जगलेले आहेत, कारण त्यांचा असलेला अफाट जनसंपर्क प्रत्येक माणसाशी मला चांगला आठवत आहे. ते अव्वल कारकून एक होते. माझ्या समोर बापटले सर एक महिला आली आणि त्या महिलेच्या त्या सुनेचं ऑपरेशन होतं मुंबई या ठिकाणी आणि त्यांना ते पिवळ्या राशन कार्ड लागत असताना सही शिक्का लागतो तहसीलचा आणि पुरवठा विभागामध्ये नायब तहसीलदार तहसीलदार कोणीच नव्हते. शनिवारचा दिवस होता. आम्ही सहज, मी आमचे संतोष शिंदे पुण्यनगरीचे उपसंपादक बसलो होतो आणि ती महिला आली, बाहेर अँब्युलन्सची गाडी घेऊन ते आलेले होते, त्यांना सही शिक्का हवा होता. तर त्यावेळेस त्यांनी तात्काळ नायब तहसीलदार तहसीलदार नसताना स्वतः त्यांनी त्याच्यावरती स्वाक्षरी केली, शिक्का त्याच्यावरती दिला आणि त्यानंतर ते मुंबईला ती महिला त्या पेशंटला घेऊन गेले आणि त्यांचं ऑपरेशन झालं. नंतर ती महिला 8-10 दिवसांनी येऊन त्यांना भेटली आणि त्यांचे त्यांनी आभार मानले. म्हणजे प्रसंगी तुम्हाला त्या म्हणजे त्या पदाची म्हणजे स्वाक्षरीची तुम्हाला त्या ठिकाणी आदेश आहे का नाही, किंबहुना आपण असं म्हणतो की तुम्हाला ती स्वाक्षरी करण्याचा अधिकार आहे का नाही, असं न पाहता एखाद्याची जर गरज असेल, एखाद्याची जर त्यांनी सांगितलं त्यावेळेस आम्ही म्हटलं बाबा तुम्ही नायब तहसीलदार असताना सर स्वाक्षरी कशी काय केली, त्यांनी मला सांगितलं एखादा पेशंट जर समोर आपल्याला लक्षात येतो की हा पेशंट आहे, त्याचं ऑपरेशन होणं अर्जंट आहे, आवश्यक आहे, तर त्या प्रसंगी मी कोण आहे हे महत्वाचं नाही. मी एक कर्मचारी जरी असलो महसूल क्षेत्रात आणि पुरवठा विभागामध्ये मी जरी काम करत असलो तरी त्यांना यावेळेस पटकन न्याय देण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. तशा प्रकारची भूमिका घेणारं सुद्धा हे व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून आयुष्यामध्ये उंच उंच तुम्ही भरारी घ्या, खूप मोठे व्हा, अशा प्रकारच्या शुभेच्छा या प्रसंगी देतो. उंच आणखी उंच चढू द्या, तुमची स्वप्ने तुमच्या आशा, अग्निशिखापरी त्यास भिडू द्या, झेप घेऊन वर आकाशा. धन्यवाद.
धन्यवाद इस्माईलजी. यानंतर मी.